नमस्कार, मी KiranThakur, ज्योतिष्य आणि वास्तुतज्ञ. आज परत पुन्हा एकदा वास्तूनुसार आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करणार आहे, कारण सर्वांचे प्रश्न असतात. अध्ययन म्हणजे स्टडी आणि आपल्या मुलांचा बुद्ध्यांक, है ना. आपण आपल्या घरामध्ये विचार करत असतो की आपल्या मुलांचा स्टडी रूम कुठे असावं, काय करायला पाहिजे की जेणेकरून त्यांचं अध्ययन म्हणजे त्यांची जी बुद्धी आहे ती शार्प बनेल आणि ते जे पण काही अभ्यास करत आहे त्याच्यामधनं ज्ञानप्राप्ती त्यांना मिळेल. मग आपण काय करायला पाहिजे? बघा, आपण छोट्या घरात असो या मोठ्या घरामध्ये ते मॅटर करत नाही, पण तुम्ही वास्तूनुसार त्या दिशेनुसार जर तिथे बसून तुम्ही अध्ययन करत आहे तर 100% ती दिशा तुमच्यावर काम करते. तशाच प्रकारे आपल्या अध्यात्मामध्ये स्वस्तिक हा जो सिम्बॉल आहे याला खूप जास्त महत्त्व दिलं गेलं आहे. तुम्ही बघा, लग्न कार्य असेल तर स्वस्तिक काढलं जातं, कोणतंही शुभ कार्य असो, आपल्या घरामध्ये वास्तुपूजा असेल तर स्वस्तिक काढला जातो. घरामध्ये कुलस्वामिनीचा कळस ठेवतो आपण या लक्ष्मीचा, त्याच्यावरती सुद्धा आपण स्वस्तिक काढत असतो. स्वस्तिक आपल्या घराची 4 दिशा कव्हर करते, है ना, पूर्व, पश्चिम, उत्तर आणि दक्षिण. आणि स्वस्तिक आपल्यामध्ये एनर्जी आणतं. मग आपल्याला आज हेच बघायचं आहे की आपण असं कोणत्या दिशेला स्वस्तिक काढू की आपल्या मुलांच्या इंद्रिया म्हणजे सगळे अवयव, 7 चक्रा बॅलेन्स होतील आणि आपल्या मुलांवरती त्या स्वस्तिकचा खूप चांगला परिणाम होणार, म्हणजे चांगल्या गोष्टी होतील. जेव्हा आपण आपल्या मुलांसोबत हा प्रयोग करणार आहे तेव्हा त्यांना एकच सांगायचं की मी जी दिशा सांगणार आहे त्या दिशेकडनं मुख करून समोर जसं आपलं तोंड असलं पाहिजे तिथे आपल्याला स्टडी करायची आहे आणि त्या जागेवर काय नसावं. बघा, पश्चिम, दक्षिण आणि पश्चिम, पश्चिम, दक्षिण, दक्षिण आणि पश्चिम ही जी दिशा आहे पश्चिम आणि दक्षिण याच्यामध्ये दक्षिण आलं पाहिजे. तर इथे आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. तुमचं घर छोटं असो या मोठं असो, जिथेही तुमच्या घराची ही दिशा येते, कंपासमध्ये बघायचं की आपली साऊथ आणि वेस्ट कुठे येते, तिथे आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. तुम्ही चांदीचं छोटंसं स्वस्तिक ठेवू शकता या तुम्ही येलो कलर हळदनी सुद्धा ओलं करून पाण्याने स्वस्तिक काढा. स्वस्तिक काढताना हिलिंग पॉवर खूप पॉझिटिव्ह ठेवा. त्यांनी काय होईल की आपण जे करत आहे त्याचा परिणाम आपल्यावर होईल. नाहीतर किरणताई सांगत आहे आणि मी उपाय करत आहे असं होणार नाही. आणि जिथे तुमचे मुलं बसतात तिथे ही दिशा आली पाहिजे, तिथेच त्यांचं मुख आलं पाहिजे स्टडी करताना, तेव्हाच हे स्वस्तिक काम करेल. बघा, वास्तू अशी गोष्ट आहे की तुम्ही जेव्हा वास्तू करताना तर कधीही पूर्ण घराचं करायचं. काही जण व्हिडिओ बघतात, मनाने करतात, मग परत मला प्रश्न विचारतात खूप जण की ताई आम्ही यांचा व्हिडिओ बघितला, आम्ही हा उपाय केलाय, आमच्यावर काम करत नाही. तुम्ही अर्ध नका करू. तुमचं घर छोटं असो या मोठं असो, तुम्हाला जर विश्वास आहे तर मग पूर्ण वास्तुतज्ञाला बोलून तुम्ही तुमच्या घराचं वास्तू करा. नाहीतर विश्वास नसेल तर बिलकुल एकही उपाय करायचा नाही, कारण विश्वासावरच सगळा प्रयोग असतो, सगळा खेळ विश्वासावर आहे. तुम्ही करत आहे, समोरचा तुम्हाला विश्वासाने देत आहे तेव्हाच त्याचं फळ मिळेल ना. मग तुम्ही करत आहे तर वास्तुतज्ञाचा पण अनुभव घ्या. जसं मी पण छोटे छोटे उपाय सांगते, हे उपाय जेव्हा तुम्ही करता तर खूप जणांचे फीडबॅक आहे की ताई खूप चांगला रिझल्ट येत आहे, हा उपाय करा आणि आपल्या मुलांवरती खूप चांगला परिणाम होईल. पण बी पॉझिटिव्ह, तुम्ही सुद्धा मुलांसोबत तसेच वागा जसे त्या वयामध्ये आपण होतो, तर आपणही असंच केलं असेल ना. मग आपल्याला आपल्या मुलांना जेवढं होईल तेवढं हॅप्पी ठेवायचं आहे. जेव्हा ते हॅपी राहतील तेव्हाच तर त्यांचा बुद्ध्यांक म्हणजे त्यांचा माइंड खूप शांत राहील आणि खेळता राहील. धन्यवाद.